महाराष्ट्रातील निवडणुका संपल्या आहेत आणि देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले आहेत मात्र विरोधी पक्षनेते पराभव पचवू शकत नाही महाविकास आघाडीला हा पराभव मान्य करण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे काही नेते निराश आणि चिंतेत दिसत आहेत था। उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यासह अनेक नेते ईव्हीएमवर प्रश्न उपस्थित करत आहेत महाविकास आघाडीला दारुण पराभवाला महाविकास आघाडीला दारुण पराभव हा शब्द मी अजूनही मानायला तयार नाही जे निकाल मला दिसत आहेत त्यानुसार माझ्या तोंडातून एकच शब्द बाहेर पडला आमच्या कुष्ट गडबड आहे एकनाथ शिंदे यांना छप्पन्न जागा कोणत्या भरोश्यावर मिळत आहेत अजित पवारांना चाळीसच्या वर जागा मिळत आहेत आणि असं काय देवेंद्र फडणवीस मोदी आणि शहाने दिवे लावले इथे की त्यांना एकशे वीसच्या वर जागा मिळत आहेत महाराष्ट्रातलं वातावरण आणि महाराष्ट्रातला कल ज्या पद्धतीनं होता आम्ही फिरलोय आम्ही ग्राउंडला होतो जमिनीवर होतो हा निकाल लोकशाहीचा कौल मानण्याची जी प्रथा परंपरा आहे यापूर्वी आम्ही पाळलेली आहे आम्ही पाळलेली आहे की लोकशाहीचा हा कौल आहे आम्ही मानतो पण हा कौल कसा मानावा हा या राज्याच्या जनतेलाही प्रश्न पडला असेल शरद पवार साहेबांनी या महाराष्ट्रात तुफान उभं केलं होतं बरं का तुम्ही त्यांना दहा जागाही द्यायला तयार नाही ते असं शक्य आहे का या महाराष्ट्रामध्ये ही काय गडबड आहे हे आता सगळ्यांना कळेल पण आम्ही हा निकाल जरी आला असला हा निकाल जनतेचा कौल असं मानायला आम्ही तयार नाही जनतेचा कौल हा नव्हता शंभर टक्के मी सांगतो ज जय पराजय हे होत असतात निवडणुकीमध्ये जय पराजय हार जीत लोकशाहीमध्ये हे होत असतं आणि त्याच्याविषयी आम्हाला काय म्हणायचं नाही पण जे निकाल लावून घेतलेले आहेत जे निकाल लावून घेतलेले आहेत ला त्या लावून घेतलेल्या निकालावर माझ्यासारख्या लोकशाही मानणाऱ्या माणसाचाही विश्वास असू शकत नाही राऊतसाहेब पण जे निकाल आहेत पूर्णपणे दिसत आहे की लाडकी बहीण मला असं वाटत नाही महाराष्ट्रामध्ये लाडके भाऊ लाडके आजोबा लाडके काका लाडके मामा लाडके दादा नाही आहेत का आहेत ना मी परत सांगतो की काहीतरी गडबड आहे आणि ही मोठी गडबड आहे महाराष्ट्रावर अडाणीचं बारीक लक्ष होतं विशेषतः काल अडाणीचा अटक वॉरंट निघाल्यानंतर अशा प्रकारचे निकाल येतील का अशी आमच्या मनात शंका होती त्या गौतम अडाणीला अमेरिकेतून काल जे अटक वॉरंट निघालं त्यांच्यावर जे भ्रष्टाचाराचे आरोप झाले ते अप्रत्यक्षपणे भ्रष्टाचाराचे आरोप हे भारतीय जनता पक्षावरच होते शिंद्यांवर होतो कारण या निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त पैशाचा वापर आणि ताकद ही अडाणींनी लावली आणि आता या निकालावरती गौतम अडाणीचा प्रभाव आहे का कारण अडाणी मोदी आणि फडणवीस शिंदे वेगळे वे नाहीत तुम्ही काय म्हणायचं मी पाहू ना आता पैशाचा वापर झालेला आहे याच्याविषयी माझ्या मनात काय शंका नाही तुम्हालाही माहित आहे पैशाचा किती मोठ्या प्रमाणात वापर झाला एकनाथ यांचे एकनाथ शिंदे यांचे सर्व आमदार कसे काय निवडून येऊ शकतात कसे काय निवडून येऊ शकतात अजित पवारांचे ज्यांच्या गद्दारी विरुद्ध महाराष्ट्रात रोष आहे ज्यांच्या बेमानी विरुद्ध महाराष्ट्रात प्रचंड रोष आहे शरद पवारांच्या सभांना त्यांच्या प्रचारात तुफान प्रतिसाद मिळाला हे वादळ तुम्हाला दिसत नाही पण आज जागा जिंकल्यावरती युतीचं वादळ युतीचं वादळ म्हणताय तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा मीडिया मीडिया हा एक लोकशाहीचा महत्वाचा आहे त्यांनी या प्रश्न स्वतःला विचारावा गडबड आहे की नाही आम्ही लोकसभेचे निकाली मानले नाही सॉरी लोकसभेच्या निकालाचे गडबड झाली असं आम्ही लोकसभा चुना नरेंद्र मोदींचा पराभव नक्की झालेला तेही माझ्या तोंडी काही घालू नका संघर्ष करून विजय मिळवला ह्या वेळेला खूप मोठं कारस्थान या निकाला मागे मला दिसतंय आणि शंभर टक्के हा निकाल लावून घेतलेला निकाल आहे जनतेला दिलेला कौल नाही पाहू ना आता अजून थोडा वेळ आहे आम्हाला आमच्या महाविकास आघाडीला तुम्ही पंच्याहत्तर जागाही देत नसाल एवढा मोठा विरोध महाराष्ट्रात असताना हा एवढी मोठी बेमानी गद्दारी झाली असताना जर तुम्ही पंच्याहत्तर जागा शंभर जागा जर आम्हाला तुम्ही देत नसाल याचा अर्थ अमित शहा मोदी आणि अडाणी यांनी हा निकाल ठरवून लावलेला आहे शंभर टक्के आणि शेवटच्या तीन दिवसामध्ये मोदी आणि शहा या राज्यातून गायब झाले गौतम अडाणी यांचा जो निकाल अमेरिकेत लागलेला आहे त्याच्यावरचं लक्ष सुद्धा अजून बदललं जावं महाराष्ट्रात आम्ही जिंकलो गौतम अडाणी जिंकला महाराष्ट्रामध्ये हे त्यांना दाखवायचं आहे पाटील म्हणतात की आमच्या पक्षांच्या नेत्यांचं मन मोठं आहे उद्धव आम्ही काही गरज नाही तुमचं मन मोठं असण्याचं बरं का तुमचं कारस्थान मोठं आहे तुमचं मन हेच तुमचं कपट आहे त्यामुळे राऊतसाहेब हे जे निकाल आहेत असं दिसतं आहे की महाविकास आघाडीला किमान विरोधी पक्षनेते पद तरी हे जसं काँग्रेसच्या बाबतीमध्ये लोकसभेत दोन वेळेला घडवलं ठरवून त्याच पद्धतीनं या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये हा निकाल लावून घेतलेला आहे महाराष्ट्रात महाराष्ट्र हो तो विकायला काढलेला आहे त्याला आम्ही विरोध करत होतो मुंबई विकायला काढलेली आहे त्याला आम्ही विरोध करत होतो आणि हा विरोध आमचं मोडून काढण्यासाठी या पद्धतीनं निकाल लावून घेतले नपेक्षा असे निकाल या महाराष्ट्रात कधीच लागणं शक्य नाही शकत नाही संजय राऊत महाराष्ट्रातील निकाल स्वीकारू शकत नाहीत याच दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली असून सरकार सुद्धा स्थापन केले आहेत तरी संजय राऊत यांचे आरोप थांबले नाहीत ते आता एकनाथ शिंदे यांनी भाजपमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत ईव्हीएमवर प्रश्न उपस्थित करणारे संजय राऊत यांना आता मोठा धक्का बसला आहे ईव्हीएम विरोधात अफवा पसरणाऱ्याविरुद्ध पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे संजय राऊत यांनी ईव्हीएम विरोधात आंदोलन करण्याचाही विचार जाहीर केला होता याशिवाय काही नेते तर मतपेट्या घेऊन फिरताना दिसत आहे आणि पुन्हा निवडणुका घ्याव्यात असे सांगत आहे मात्र आता अफवा पसरणे त्यांच्या अंगलट आले आहे सोलापूर जिल्ह्यातील मडकणवाडी गावात राष्ट्रवादीचे नेते उत्तम जानकर यांनी स्वतःच्या मनाने मतपेट्याद्वारे निवडणूक घेतली त्यांच्यावर आणि त्यांच्या अठ्ठ्याऐंशी समर्थकावर गुन्हा दाखल झाला आहे गावकऱ्यांचे म्हणणे होते की ईव्हीएमच्या गोंधळामुळे बरोबर मतदान झाले नाही म्हणून मतपेट्याद्वारे निवडणूक घेण्यात आली मात्र पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप केला आणि कार्यवाही थांबवली उत्तम जानकर हे माळ सिरास विधानसभा निवडणूक संघातून विजयी झाले होते तरी त्यांनी ईव्हीएम वर आरोप करत नवीन निवडणूक घेण्याचा निर्णय घेतला गावातील दोनशेहून अधिक लोक मतपेटीद्वारे मतदान करण्यासाठी जमले होते पोलिसांनी हस्तक्षेप करून कार्यक्रम थांबवला आणि काही लोकांना ताब्यात घेतले संजय राऊत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या उद्धव गटने ई प्रश्न उपस्थित केले आहेत मात्र एन सी बी आणि समाजवादी पक्षाच्या जा नेत्यावर झालेली कार्यवाही महाविकास आघाडीला मोठा धक्का आहे आता ई व्हीवर अफवा पसरणे संजय राऊत आणि इतर नेत्यांसाठी त्रासदायक ठरू शकते ब्युरो रिपोर्ट बाबा न्यूज आमचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा धन्यवाद